नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन व्लॉगमध्ये. तर बघा, खूप टाईम झालेला आहे, आज आपला गॅस संपलेला आहे आणि बसलेली आहे हीटरपाशी. थंड आहे, हवा खूप चालू आहे. आज भांडणं करते फक्त गायू. दादूचा वाढदिवस आणि गायू भांडणं करतेच करते, करतेच करते. कारण म्हणती, माझी कंगी कर आणि माझे ही कर म्हणते, माझं राहून दे म्हणते, माझं काहीच नाही करायचं फक्त बोल. सोनू बसलाय जेवायला आणि म्हणती, मम्मीपासून माझ्या मागे एवढी लागली आहे ना गायू, एवढी लागली आहे ना, खूप लागलेली आहे. तर आता केस धुतलेले आहेत, मग हे टांगलेलं, कारण असं बरं वाटतं आहे की नाही? थोडंसं असं असं मालिश केलं की लई मस्त वाटतं थंड ह्याच्यामध्ये. हां, बघ, कंगा करो आली का नाही? माझी आणि तिची केस धुतलेली आहेत, तर मोकळी सोडायची नाही, अजून पाणी वाटतंय आणि मशनीनं नाही सुकवत. थोडा वेळ पाणी हे करायला लावायचं. आणि हवा खूप सुटलेली आहे बाहेर, इतकी सुटलेली आहे हवा, तुम्हाला काही सांगू शकत नाही मी, एवढी सुटलेली आहे. तर चला, तोपर्यंत इथं बसत बसत गाईचं कंगी करते. मला म्हणती, मम्मी तुम ना कंगा करो, मम्मी कंगा करो, पोछा लावून दिना, कपडे धुवून दिना, आरडाओरडी. माझं म्हणणं होतं थोडंसं की केस सुकाई पाहिजे त्याची, म्हणून त्यामुळं मी त्याला बसवलेलं. पिलू म्हणजे बिंदी देते राजा. तर सोनू पिलू आले तू हे जाऊ ना आपल्या शाळेतून. कोण आहे रे? कोणतरी आलेलं आहे बाहेर. म्हणजे विकायला पण येते शाळेत कबाडी बिवाडी, हा ना, कबाडी बिबाडी आते. कोणतरी येतं असं लोखंड पत्रावाला म्हणत नाही का आपल्याकडं, तसं कबाडी म्हणतात इकडं. तर ती येतं इथं. तर आता आता थोडंसं लुक चेंज झाला ना, सिंदूर बिंदूर परत लावते. आता गायू राणीची आपण कंगी करू. तिला किती आवड आहे बघा आणि किती आरडती, मेरी कंगी करो ना, मेरी कंगी करो ना मम्मी, मेरी कंगी करो ना, अशी करते मग. बघितलं का कंगी? बोलो. दादाचा वाढदिवस आहे आज. दादाला खूप सारं प्रेम, आशीर्वाद खूप खूप भेटायला लागले. आणि आम्ही म्हटलं होतं तसेच कमेंटमध्ये सांगा, दादूला आशीर्वाद द्या, प्रेम द्या, वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. आणि खूप खूप कमेंट आलेत, व्हॉट्सअपला पण आलेत, मेसेज पण केलाय सर्वांनी, फोन पण या लागलेत सकाळपासून. तर मनापासून सर्वांचा खूप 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 धन्यवाद. तुमच्या बस आशीर्वादाची खूप गरज आहे, प्रेम आशीर्वादाची. हेच राहू द्या सदैव. माझ्या तिन्ही लेकरांच्या डोक्यावर तुमचा हात राहू द्या. तर चला, गायू राणीवर भांडणं करत करत थोडंसं ही करूया. के तू दादाला गॉड ब्लेस you बोली नहीं सोते रहे तू दाद. बोल दादा, हॅपी बर्थडे दादा बोला.
ना ना.
दादा.
हॅपी बर्थडे हो.
देखो, मैं हैप्पी बर्थडे हूँ.
हो ना दादा.
दादा को बोलो, हैप्पी बर्थडे दादू.
हॅपी बर्थडे नाही ना.
मैं हैप्पी बर्थडे ना.
दादा.
दादा, हॅपी बर्थडे.
दादाला हॅपी बर्थडे म्हण. दादा, हॅपी बर्थडे.
मम्मा, हॅपी बर्थडे.
बघितलं का हॅपी बर्थडे?
दीदा, हॅपी बर्थडे.
<laughs> दिदाला नाही, दादाला हॅपी बर्थडे म्हण. लय भांडण.
पप्पा, हॅपी बर्थडे.
पप्पा, हॅपी बर्थडे. एक आपले भाव आले ते, एक मराठी भाव दादा
ना.
ऑफिसवरून गॅस संपलाय म्हणून आणून द्यायला.
अक्कल आहे ना.
तर अक्कल बघा.
अक्कल आहे ना, अक्कल.
तर त्यांना म्हणते पप्पा आहे पप्पा ते म्हणजे आणि परत अंकल म्हणते, परत थोड्या वेळाने पप्पा म्हणते. ड्युटीच्या ड्रेसवर होते ना दादा ते आणि गॅस संपला म्हणून आणाय आले होते. तर त्यांना म्हणते पप्पा आहे पप्पा. पिल्या, कंगी दिया नाही राजा पिल्या. हे जब इसका भी स्टोरेज, पूरे स्टोरेज ही हो रहा है. कंगी दे दे. और इसकी चोटी की रबड़ कहाँ गई किशा?
मम्मा.
पिलू, रहने दे, मेरा नेट खत्म कर देगी.
मम्मा.
तेरे हाँ बेटा, दे दो. और एक दे दे पिलू, एक और एक. पिलू आज सर्च करते. त्याच्या टीचरचा तर यूट्यूब चॅनल आहे. त्याच्यात काय काय ड्रॉइंग केले आहेत. बोलती, मम्मी, हमारा यूट्यूब पे व्हिडिओ डालेंगे अंकल. आता आपलं आहे, त्याला काय नाही करत. सरचं, त्याचं टीचरचं काढायला लागली हुडकून हुडकून. तर कधी जाणं बघा, ड्रेस पण काढला नाही शाळेचं. केसाचं बघा, केस किती वाढले ती बघा. दिखाव किशा, हे बघा. किशा, दिखाव. हां, हे बघा. आईज बंद कर. <laughs> थांबा थांबा, कंग्यानं करते. आज काल धुतलं नव्हतं किशाचं. पिलू, ये चोटी दो बांधने के लिए रबड़ भी दे दे.
क्या?
रबड़ मैंने धो दिया ना चार, अंदर से न्यू लेके आ दो. अभी लाई थी, सुनो, उस तरफ गिरा दिया क्या, देख तो.
नहीं, वो तो सामने पड़ा.
एक ही तो पड़ा है. दोनों सेम कलर लिया. पप्पानी बॉक्स आणला या, त्यात 24 आहेत असले ह्या रबड.
नहीं ना.
24 आणलेत, तर त्यात डबल डबल कलर आहेत, म्हणजे एकच कलरचे चार चार आहेत. मधल्या दोघींना पण होते नी. कर, थांब किशोर्या. तर लय म्हणजे लय भांडण करतं माझ्या बरोबर. तर आज वाढदिवस आहे बाबाला आणि केकचं सगळे दुकान बंद आहे. हाँ, रख दो बेटा इधर. कौन से कलर? येलो लाई? येलो ही मिले क्या तुझे? उसमें दूसरे कलर?
ब्राइट कलर का.
बघा, तुला येलो आवडतंय राजेश्री सारखं, ती येलो घेऊन आली. अग भैया, जूसी नहीं पिया तू?
नहीं ना.
जूसी क्यों नहीं पिया?
नहीं ना.
कुछ जूसी क्यों नहीं पिया? लय करतोय. आणि एका ताईची कमेंट होती, ताई, या तुझ्या केसाला काय वापरते? आताच आहे बघा, जुन्या ह्याच्यावर आहे. हा बघा, लव you everybody बोलो, लव you. Mamma कंगी कर रही है बोलो. तर त्या ताई म्हणते, तुझे केस इतके सुंदर कसे आणि काय वापरता तुम्ही? तर ताई, मी काय वापरत नाही.
बाबा.
त्या केसांवर ना ती नसते का रोजगार
बाबा.
तेव्हा कामं चालली होती. त्यावेळी मी मातीची हरण असतात का मोठी मोठी पाटी, माती माती दिवसभर उचलायची. ती दुष्काळ पडलेलं बघा त्यावेळी, ती कामं केली आहेत. उसाच्या मुळे उचलले, दगडं उचलले ताई आणि नॉर्मल साबण ह्यानं धुतलेले आहेत. नुसतं खरं आहे ती खरं. ह्यानं शॅम्पूने, क्लिनिक प्लस शॅम्पू वापरते ताई, बस काय नाही, तो शॅम्पू वापरते. बरं, माझी केस तर लय असती नाही, लय म्हणजे लय मिळाली असती ताई, पण मी अशी एवढे एवढे मोठे मोठे उसाचे मुळे माहीत आहे ना किती किती मोठे असतात, ती दगड सगळे उचलून पण माझे केस एवढे आहेत ताई. काय नाही, एकदम नॉर्मल सिम्पलसा शॅम्पू वापरते ह्याच्या अदरवाईज मी केसांना काही वापरत नाही ताई. त्यात गायूने अर्धे काढून टाकले, रोज काढते गायू, रोज काढतं माझं बाळ. त्याला हळूच बांधते, जास्त टाईट नसतं करायचं. हे बघा रोज है की नाही, कैसे दिसते मैं? ते मैं कैसे दिख रही हूँ? दो दो येलो येलो की ये बोलो, येलो येलो कैसे दिख रहा हूँ बोल? कोण झालं काय असं का चेहरा केलंय काय आता तू? हं?
मैं चोटी बनूंगी पापा का.
पप्पा का चोटी बनाएगी? राजश्रीची मी अशी कापायची बघा शेवटपर्यंत.
दीदी
हॉस्पिटलला चालली होती ती अशी केस करून अशी काढत होती, कारण ही राजश्रीचं माझ्यापेक्षा थोडं जास्त होतं ना. तर मी लहानपणात मला लय आवड होती राजश्रीची केस अशी हा स्टाईल्स का कटिंगचा मी केलेला. ह्याच्यापेक्षा थोडी मोठी होती, ते 5 वर्षाची असेल त्यावेळी केला होता. ती आत्तापर्यंत तेवढी पकडायची ती पण आणि कापून घ्यायची. मी लग्न झाल्यानंतर, लग्नापर्यंत मीच करायची त्याचं.
Thank you.
आणि अधूनमधून गेली तर मागचे कटिंग, खालचे केस इथून, म्हणजे हेच मागचे डोक्याचे केस खालून स्टेप कटिंग वगैरे आणि परत ही हेअरस्टाईल करायची. आयब्रो करताना डोळ्यातनं ए बाया म्हणायची मला, मी तुझ्यापाशी आयब्रो करत नाही, तू लई उशीर लावते. आणि पार्लरमध्ये नेलं तरी पण डोळ्यात पाणीच नुसतं तिच्या, अशी करायची. खूप राजश्रीला म्हणजे ही होती केसांची स्टाईल्स आवड खूप सगळं हे असायचं राजश्रीला. म्हणजे आपल्यासारखी नव्हती राजश्री, असं एखाद्याला खूप आवड होतं ना, त्यातली एक राजश्री आपली होती. तिला नटाई बिटायचं. मला म्हणायची अशी दिसून काय फायदा आहे, काय नाही, काय लावत नाहीस, काय नाही, नटत नाहीस. मी म्हणायचे बाई आम्हाला कामं लय असते, मला नाही आवडत ती. तर मला खूप काय म्हणजे शेवटपर्यंत असाच होता बघा तिचं केस पकडून. मी विचारलं राजश्री ही कुणी का हेअरस्टाईल केली, तू नाही वे केली, अशी म्हणत. शेवट 2-3 दिवस राहिले होते ना, आपल्याला आपल्याला वाटत पण नव्हतं राजश्री अशी जाईल सोडून.
आणि चला, सोनूचा वाढदिवस आहे, तिला खूप मिस करते. ठीक आहे, सोनू पण करतोय, आता तुम्ही करताय फोन बिन, पण राजश्रीची कमी खूप वाटते. ए दादू, सोनू, क्या कर रहा है तू? बच्चा, हैप्पी बर्थडे बच्चा, तू बहुत सारा बड़ा हो बच्चा, स्कूल पढ़ाई कर हाँ बच्चा, नाम बड़ा कर हाँ बच्चा, अशी म्हणायची. बच्चा, झगड़ा बिगड़ा छोड़ देना बच्चा, कहीं झगड़ा तो नहीं कर रहा है ना सोनू? हाँ बच्चा, मसीह में कहाँ झगड़ा, तू तो मार खा के आ जाता है बच्चा सबको. बच्चा, किसी का मार नहीं खाना सोनू बच्चा, अशी म्हणायची. सोनूला म्हणायची, बच्चा, किसी का मार नहीं खाना और गलती से भी मारेगा ना तो मारना बच्चा. तुले ती म्हणायची, तू बहुत मार खाता है, हाँ, और मम्मी पापा की बात सुनना बच्चा और पढ़ाई में ध्यान देना, अशी म्हणायची. नुसतं बच्चा बच्चा. शिलू पिलूला तरी मम्मी म्हणायची, पिलू मम्मी, पिलू मम्मी, आप क्या कर रहे हो?
मैं ले लूं?
थांबा. तर चला, सोनूला दिलं जेवायला. सोनू जेवून गेलाय, पिलू जेवली नाही. पिलून ड्रेसच काढला नाही. पिलू, उद्या ते नाही मिलेगा, कल पूछ लेना. नुसतं सरच पण नाही, ही मागायला लागली या. ती ही बघायला लागली त्याचं चॅनल. आता त्याच्या टीचरच्या नावानं खूप सारं आहे, पण नावात चॅनलचं नाव माहीत नाही आणि पुऱ्या ह्याच्यातनं सर्च करत बसलेली आहे. आता काय करत असेल ते सराचं हे घेऊन. तर चला, सोनूचा वाढदिवस आहे आणि केक दुकानं सगळी बंद आहे. कशामुळे ती नक्की सांगते तुम्हाला दुसऱ्या चॅनलवर आपल्या. तर काळजी घ्या आणि आशीर्वाद प्रेम आज सोनूला द्या. बस, धन्यवाद, काळजी घ्या.